राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. आज सकाळची सुरुवात झाली होती असे गरम गरम पोहे खाऊन आणि त्याच्यानंतर पप्पा इथे बसले होते शेंगा फोडायला. अशी थोडीफार मदत मला ते करतच असतात. त्याच्यानंतर तनिषाला जायचं होतं सोसायटीमध्ये ड्रॉइंगच्या कॉम्पिटिशनसाठी. आज सोसायटीमध्ये लहान मुलांची ड्रॉइंग कॉम्पिटिशन होती, त्यामध्ये तिने पार्टिसिपेट केलेलं होतं. आणि हे बघा, एवढे सगळे सोसायटीचे छोटे मोठे मुलं जमले होते आणि सर्वांनी खूप छान ड्रॉइंग केली. तर त्यांनी छोट्या गटासाठी आहे ना फक्त पेंटिंग दिली होती आणि मोठ्या गटासाठी ड्रॉइंग करून ते पेंट करायचं होतं. तर ही फायनल पेंटिंग होती तनिषाची. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो जाधव सरांच्या घरी, कारण की थोडंसं काम होतं म्हणून. आणि गेल्या गेल्या त्यांच्या छान अशा फुलांचं झाडांचं दर्शन होतं. तर शेवंतीला खूप छान फुलं आलेली होती म्हणून त्याचा एक शूट घेतला. त्याच्यानंतर त्यांच्या गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं.
सार्वजनिक.
मुलं एकत्र आले म्हटल्यावर मस्ती होणार नाही असं होणारच नाही, म्हणून इथे चालली होती त्यांची मस्ती. आणि निशांत तनिषाला कशा उड्या मारायच्या ते शिकवत होता. त्याला इथे सांगत होतो परत परत कर म्हणून, पण तो काही ऐकत नव्हता. त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आल्याच्यानंतर मंडळाच्या आरतीला गेलो. आरती झाल्याच्यानंतर आज संध्याकाळी होती लहान मुलांची संगीत खुर्ची. लहान मुलांची म्हणता म्हणता सगळ्यांचीच झाली. त्याच्यानंतर मग लेडीजने पण पार्टिसिपेट केलं. तर इथे तनिषा त्यांची संगीत खुर्ची चालू होती. तनिषा फर्स्ट टाईम हा गेम खेळत होती. जिंकली तर काय नाही, पण तिला खूप मजा आली. त्याच्यानंतर इथे आमचा लेडीजचा गेम सुरू होता आणि याच्यामध्ये खेळायला खरंच खूप मजा आली. जिंकणं तर काही झालं नाही, पण एक खेळून मनाला समाधान वाटलं. चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.